मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये 2024 लोकसभा निवडणुकीसाठीचे 2 टप्पे पार पडलेले आहेत, 3 टप्पे बाकी आहेत आणि एकंदरीत झालेलं मतदान आणि होऊ शकणारं मतदान यावरून एक चित्र स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ठाकरे पवार हेच जिंकू शकतात. आणि मग अनेकांना प्रश्न पडला आहे की ठाकरे पवार नक्की का जिंकू शकतात? मग याची कारणं, अनेक कारणं महाराष्ट्रामधील, देशामधील पत्रकार, राजकीय विश्लेषक हे शोधत असताना दिसत आहेत. आणि त्या अनेक कारणांपैकी मग पक्षफोडी असेल, भाजपचं एकूण वागणं असेल किंवा मग ज्या पद्धतीने फडणवीसांचं वागणं आहे ते असेल किंवा उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमामधून मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम असेल किंवा मग महाविकास आघाडीमधील एकजिनसीपणा असेल, अनेक कारणं दिल्या जाऊ शकतात. परंतु इथं मला एक महत्त्वाचं कारण नमूद करायचं आहे की ठाकरे पवार आणि काँग्रेस म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रात महाविकास आघाडी का जिंकू शकते, ठाकरे पवार नक्की का जिंकू शकतात, त्याचं महत्त्वाचं एक कारणाचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. मग ते एक कारण नक्की काय, तर वोट ट्रान्सफर. मग वोट ट्रान्सफर म्हणजे नक्की कसं, तर जिथं उद्धव ठाकरेंचा उमेदवार आहे तिथे शरद पवारांची आणि काँग्रेसची मतं जर त्याला ट्रान्सफर झाली तरच तो जिंकून येऊ शकतो. जर ती मतं मिळाली नाही तर तो उमेदवार जिंकून येऊ शकत नाही. तसंच जिथं शरद पवारांचा उमेदवार आहे तिथे काँग्रेसची आणि उद्धव ठाकरेंची मतं जर ट्रान्सफर झाली तरच तो उमेदवार जिंकून येऊ शकतो. आणि तसंच काँग्रेसच्या बाबतीत देखील ठाकरे आणि पवारांची मतं ट्रान्सफर होणं आवश्यक आहे. आणि मग हेच महायुतीच्या बाबत देखील आहे की महायुतीमध्ये प्रमुख 3 पक्ष आहेत, त्यामध्ये मग शिंदेंची सेना, अजित पवारांचा गट आणि मग भाजपा. मग तिकडे देखील भाजपचा उमेदवार असला तर मग शिंदे आणि अजित पवारांची मतं तिकडे ट्रान्सफर होणं आवश्यक आहे. जिथे शिंदेंचा उमेदवार आहे तिथे भाजपा आणि अजित पवारांची मतं ट्रान्सफर होणं आवश्यक आहे. आणि जिथे अजित पवारांचा उमेदवार आहे तिथे भाजपा आणि शिंदे सेनेची मतं ट्रान्सफर होणं आवश्यक आहे. आणि मग हे जेव्हा होईल तेव्हा त्या त्या आघाडीला किंवा त्या त्या युतीला एकजिनसीपणा आला असं म्हणता येईल आणि त्यांना यश मिळू शकतं. आणि या वोट ट्रान्सफरमध्ये मात्र महाविकास आघाडीने आघाडी घेतल्याचं दिसत आहे, बाजी मारल्याचं दिसत आहे, मुसंडी मारल्याचं दिसत आहे. मग त्याला कारण नक्की काय आहे, तर त्याला अनेक कारणं आहेत. सुरुवातीला पाहू की महायुती ही नक्की का हरू शकते आणि त्यानंतर पाहू की ठाकरे पवार हे नक्की का जिंकू शकतात या वोट ट्रान्सफरच्या मुद्द्यावर. मग जेव्हा आपण महायुतीचं पाहतो तेव्हा महायुती ही कधी अस्तित्वात आली, तर साधारण 2 वर्षापूर्वी.
आणि मग एका वेगळ्या अपेक्षेने, वेगळ्या जोशामध्ये शिंदेंनी बाहेर पडले, गद्दारी केली आणि मुख्यमंत्री पद मिळवलं. मग त्यांच्याकडे 13 खासदार गेले, 40 आमदार गेले आणि साधारण त्याच्यानंतर वर्षभराने 13 महिन्यांनी अजित पवार देखील अगदी त्याच स्टाईलने 40 आमदार आणि 1 किंवा 2 खासदार घेऊन ते भाजपसोबत गेले, सत्तेत सहभागी झाले. आणि मग हे सगळेजण जे अजित पवारांचे असतील किंवा एकनाथ शिंदेचे असतील, भाजपसोबत जे गेले होते ते एका वेगळ्या आशेने, वेगळ्या अपेक्षेने गेले होते. शिंदेंना तर त्यांचं मुख्यमंत्री पद मिळालं, अजित पवारांना त्यांचं उपमुख्यमंत्री पद मिळालं. त्यांच्यावर ज्या काही केसेस होऊ घातल्या होत्या किंवा होणार होत्या किंवा अजित पवारांना क्लीन चिट नुकतीच शिखर बँक घोटाळ्यात मिळालेली आहे. पूर्वी देखील ते 70,000 करोडचं काय त्याची पण क्लीन चिटच्या बातम्या मी मध्ये वाचण्यात आल्या. एकनाथ शिंदे देखील जेलमध्ये जाऊ शकत होते, रडले होते अशा बातम्या आहेत, सूत्रांकडून कळतं. तर त्यांचं देखील जेलवारी वाचलेली आहे. मग अजित पवार आणि शिंदेंचा फायदा झाला, परंतु मग उर्वरित जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार आहेत किंवा मग त्यांचे जे जिल्हा तालुका लेवलवरचे पदाधिकारी आहेत त्यांचं नक्की काय? आणि मग जेव्हा जागा वाटप आपण पाहतो त्यामध्ये या सर्व गोष्टी दडलेल्या आहेत की महायुती नक्की का हरत आहे, मोदींना इथं महाराष्ट्रातच तळ ठोकून बसण्याची का गरज पडत आहे? दोन दोन दिवसामध्ये 6-6 सभा, मोदींच्या दोन दोन दिवसामध्ये 6-6 सभा का लावण्याची वेळ येत आहे? आणि मग एकीकडे शरद पवारांना भरपूर वय झालं म्हणतात, मोदींचं देखील भरपूर वय झाले, त्यांनी देखील जरा आराम करावा ना. भाजपच्या लोकांना कळत नाही का कशासाठी लावतायत एवढ्याले सभा? तर मग झालंय काय नक्की? तर शिंदेकडं 13 खासदार हे गेले होते, मग खरंच त्या 13चं पुन्हा एकदा त्यांना तिकीट मिळाली का? तर अजिबात नाही. कृपाल तुमानेंचं तिकीट कापण्यात आलं, भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलं, हेमंत पाटलांचं तिकीट कापण्यात आलं आणि अनेक ठिकाणचे उमेदवारच घोषित नाहीयेत. अगदी श्रीकांत शिंदेची देखील अधिकृत उमेदवारीची घोषणाच झालेली नाहीये. आणि भाजपने जी अवस्था शिंदे आणि अजित पवारांची केलेली आहे ती अगदी दारात बांधलेल्या कुत्र्यासारखी अवस्था ही भाजपने शिंदे आणि अजित पवारांची केल्याचं दिसत आहे. उमेदवारी देऊन परत घेण्याची नामुष्की ही शिंदेंवर आल्याचं दिसत आहे. शिंदे हतबल झाल्याचं दिसत आहे. अजित पवारांचं देखील तसंच आहे. अजित पवारांना जागा दिल्या 4-5, परंतु अजित पवारांचे कडे उमेदवारच नसल्याचं दिसत आहे. शिरूरमध्ये शिंदेकडून उमेदवार घेतले आणि तिकडे उमेदवार उभा केले. इकडे धाराशिवमध्ये देखील भाजपकडून उमेदवार घेतले आणि त्यांना ते काय घड्याळ चिन्ह दिलं. तिकडे परभणीची जागा दिली म्हणले आणि पुन्हा ती महादेव जानकरांना सोडली. म्हणजे त्यांच्या फक्त पत्नीची एकमेव जागा त्यांच्या हक्काची जागा असल्यासारखं दिसतं. आणि अन्य ठिकाणी असंच चाललंय. सुनील तटकरे एक ते जे स्टँडिंग खासदार आहेत ते तर त्यांची त्यांनीच राखली.
म्हणजे एकंदरीत ही सर्व परिस्थिती महाराष्ट्रातील जनता पाहत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांना मानणारा जो मतदार आहे तर तो खरंच भाजपला आणि शिंदेंना मतदान करणार आहे का? कारण शिंदे आणि अजित पवारांमध्ये देखील कोल्ड वॉर सुरू असल्याचं दिसत आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांना पाडण्यासाठी शिंदे गटच सक्रिय असल्याचं सूत्रांकडून समजतं. आणि मग जेव्हा अजित पवारांनाच हे दिसत आहे की शिंदेंचाच गट अजित पवारांवर कुरघोडी करत आहे, तेव्हा मग अजित पवारांचे मतदार हे खरंच शिंदे सेनेला किंवा भाजपला मतदान करतील का, यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि मग जेव्हा शिंदेंचे उमेदवार हे अनेकांच्या उमेदवाऱ्या कापलेल्या आहेत, अनेकांना उमेदवाऱ्याच मिळालेल्या आहेत. हेमंत गोडसेंची उमेदवारीच जाहीर नाही. छगन भुजबळांना उभा करायचं म्हणले, ते म्हणले मी इच्छुकच नाहीये, आणि आधी म्हणले होते माझं फायनल झालंय. म्हणजे नाशिकमधून कोण लढणार याचाच पत्ता नाहीये. म्हणजे असा सर्व अनागोंदी कारभार जेव्हा दिसत आहे तेव्हा शिंदे सेनेमध्ये एक उदासीनता पसरलेली आहे, अवकळा पसरलेली आहे. आणि शिंदेचे मतदार हे खरंच मग पुन्हा अजित पवार आणि भाजपला मतदान करतील का, हा मोठा प्रश्न आहे. आणि मग जेव्हा हे दोन इकडं मतदान करणार नाहीत तेव्हा भाजपचे लोक हे अजित पवारांचे उमेदवार आणि शिंदेचे उमेदवार यांना मतदान करतील का, यावर देखील प्रश्नचिन्ह आहे. कारण हेमंत पाटलांची जी उमेदवारी बदलली तर त्या पाठीमागे तेथील जे भाजपचे 3 आमदार आणि तेथील जे 6 विधानसभा समन्वयक भाजपचे या 9 जणांनी मिळून प्रचंड दबाव एकनाथ शिंदेंवर आणला आणि त्यांची उमेदवारी बदलायला भाग पाडली. या बातम्या लपून राहिलेल्या नाहीत. श्रीकांत शिंदेंवर देखील कशा प्रकारे उमेदवारी मिळू नये यासाठी भाजपचा गट सक्रिय आहे हे देखील आपण सर्वजण पाहतो. आणि मग जेव्हा या बातम्या लपून राहिलेल्या नाहीत, सर्व जनतेमध्ये आहेत, तेव्हा खरंच मग एकमेकांची मतं ही शिंदे सेना असेल, अजित पवार असतील, भाजप असेल, हे एकमेकांची मतं एकमेकांना जातील का, तर अजिबात नाही. आणि मग हे जेव्हा एकमेकांना मतं जाणार नाहीत तेव्हा मग पहिल्या 2 टप्प्यामध्ये उघडपणे आपल्याला दिसलेलं आहे की मतदारांमध्ये उदासीनता आहे, मतदार बाहेर पडायला तयार नाही. आणि मग ज्या पद्धतीने 2019ला आणि ज्या पद्धतीने 2014ला मतदार हा उत्स्फूर्तपणे बाहेर पडला होता आणि प्रचंड मोठ्या टक्केवारीने त्यांनी मतदान केलं होतं आणि देशामध्ये भाजपच्या बाजूने मतदान केलं होतं. म्हणजे 2019ला 67% एवढं मतदान झालं होतं, विक्रमी मतदान होतं, आणि 2014ला 66% एवढं विक्रमी मतदान झालं होतं. आणि मग जेव्हा आपण पहिला टप्पा महाराष्ट्रामधील पाहतो तेव्हा 5 जागांवरती फक्त 58% मतदान झालेलं आहे.
आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये फक्त 60% आसपास मतदान झालेलं आहे. आणि मग ही मतदारांमधली उदासीनता जी आहे ना, तर ती हे सर्व जे काही गोंधळ चाललेला आहे राजकारणामधला त्यामधूनच आल्याचं दिसून येतं. आणि मग या उलट महाविकास आघाडीचं झाल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडी ही 2019लाच झाली होती. 2019ला जेव्हा हे सर्व पक्ष एकत्र आले आणि मग त्यानंतर जे काही 2.5 वर्ष कारभार या सर्वांनी मिळून केला, तिथं पहिल्यांदा पक्ष एकत्र आले, नंतर नेते एकत्र आले, नंतर लोकप्रतिनिधी एकत्र आले, त्यानंतर मग त्यांचे पदाधिकारी एकत्र आले, त्यानंतर मग हळूहळू कार्यकर्ते एकत्र आले आणि त्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्येच मग त्यांचा मतदार देखील एकत्र आल्याचं दिसलं होतं. आणि मग हे खास करून दिसलं होतं रवींद्र धंगेकर यांच्या निवडणुकीच्या वेळी, हे खास करून दिसलं होतं कोल्हापूरमध्ये जयश्री पाटील यांच्या पोटनिवडणुकीच्या वेळी. आणि मग हे दोन्ही उमेदवार महाविकास आघाडीचे जिंकून आले होते, कारण महाविकास आघाडी ही एकसंधपणे तिथे वोट ट्रान्सफर झालं होतं. आणि मग ज्या पद्धतीने सरकार पाडल्या गेलं, ज्या पद्धतीने त्यानंतर शिवसेना फोडण्यात आली, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यात आली आणि या सर्वांमुळे महाविकास आघाडी ही अधिकाधिक एकसंध होत गेली. आणि मग आता सध्या अशी परिस्थिती आहे की जिथे शिवसेना उद्धव ठाकरेंची जागा आहे तिथे स्वतः शरद पवार किंवा काँग्रेसचे नेते हे सभा घेत फिरत असताना दिसत आहेत. सोबतच मग जिथे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवारांचे उमेदवार आहेत तिथे स्वतः उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे सभा घेत फिरत असताना दिसत आहेत. जिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत तिथे ठाकरे पवार हे एकत्रितपणे सभा घेत असताना दिसत आहेत किंवा मग काँग्रेसचे नेते देखील अन्य ठिकाणी एकत्रितपणे सभा घेत असताना दिसत आहेत. आणि मग उमेदवाऱ्या घोषित करत असताना देखील मग एक सांगलीचा अपवाद सोडला, कारण सांगलीमध्ये महाविकास आघाडीमध्ये थोडासा गोंधळ झाला होता आणि तो गोंधळ तसा टिकून आहे. परंतु तो अपवाद जर सोडला तर अन्य 47 जागांवरती कुठेही विशेष असा वाद झाल्याचं दिसलं नाही. सोबतच मग सर्वांनी जागा वाटप व्यवस्थित केलं, स्वतःचे उमेदवार व्यवस्थित जाहीर केले, संयुक्तपणे पत्रकार परिषद देखील घेतली आणि सध्या सुरात सूर मिसळून एकमेकांच्या उमेदवारांचे प्रचार करत असताना देखील तीनही पक्षांचे नेते हे दिसत आहेत. आणि मग त्यामुळंच मग जेव्हा महाविकास आघाडीची ताकद ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती दिसत असल्याचं आपल्याला एकंदरीत या मतदानावरून दिसत आहे. आणि जो काही थोडासा मतदानाचा टक्का आहे जो होत आहे तर तो अनेक जाणकारांचं असं मत आहे की महाविकास आघाडीच्या बाजूने होत आहे आणि भाजपच्या विरोधात होत आहे. आता मतपेटीत नक्की काय दडलं आहे, मतदार ऐनवेळी नक्की काय करत आहेत हे 4 जूनलाच कळेल. परंतु एकंदरीत जे राजकीय विश्लेषक सांगत आहेत, जे पत्रकार सांगत आहेत किंवा एक अंडरकरंट हा ठाकरे पवार यांच्या विजयाचा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आणि मग त्याच करंटचा झटका नरेंद्र मोदींना लागला असावा आणि मग त्यामुळंच नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून बसल्यासारखं दिसत आहेत. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सभा घेत असताना दिसत आहेत. आणि मग एका न्यूज चॅनलवर एक बातमी तर अशी पाहिली की मागच्या 10 दिवसात नरेंद्र मोदींनी 32 सभा घेतलेल्या आहेत. अरे मग काय झालं ते अबकी बार 400 पार कुठे? <laughs> तर असं म्हणायला पाहिजे की अबकी बार 400 पे हार, मग 150च्या आसपास भाजपवाले राहतेत का काय, अशी परिस्थिती एकंदरीत महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दिसून येत आहे. आणि मग महाराष्ट्र हा त्यांनी जे काही पापकृत्य केले, नीचकृत्य केले, जे देवेंद्र फडणवीस अहंकारातून म्हणाले की मी पुन्हा आलो परंतु दोन पक्ष फोडून आलो, तर याला महाराष्ट्रातील जनतेने स्वीकारल्याचं दिसत नाही. आणि महाराष्ट्रामधील सुज्ञ सुसंस्कृत मतदार हा भाजपला हरवण्यासाठी सज्ज झाल्याचं दिसत आहे. आणि एकंदरीत मग महाविकास आघाडी 30, 32, 35 प्लस होती की काय अशी एक शक्यता अजिबात नाकारता येत नाही. आणि मग त्यामुळंच वोट ट्रान्सफर हा एक महत्त्वाचा मुद्दा, महत्त्वाचा फॅक्टर हा महाराष्ट्रामध्ये काम करणार आहे. आणि मग त्यामुळे ठाकरेंच्या उमेदवाराला काँग्रेस आणि शरद पवारांची मतं मिळणार आहेत, शरद पवारांच्या उमेदवाराला काँग्रेस आणि ठाकरेंची मतं मिळणार आहेत आणि मग काँग्रेसच्या उमेदवाराला ठाकरे पवारांची मतं मिळणार आहेत. आणि या उलट महायुतीमध्ये सर्व अनागोंदी माजल्याचं दिसत आहे आणि अजिबात वोट ट्रान्सफर एकमेकांचं एकमेकांकडे होणार नाही असा माझा अंदाज आहे. मित्रांनो, माझ्या या सर्व मुद्द्यांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.